आप तो थे, जो आपले आपल्याकडून प्रशिक्षित होऊन गेले शेवटी लोकशाही आहे भारता लोकशाहीचा मोठा देश आहे आणि लोकशाही ज्याला आवडेल त्यांनी त्याच्या पक्षात जायचं असं केले गेल्याबद्दल दुःख आहे परंतु केल्यावर काही केलं आणि आता पस्तीस वर्षात काय केलं तो पस्तीस वर्षाचा लोकांनी तुमच्यासमोर मानतो अगदी पाणी पुरवण्याचा प्रश्न केलो आपण गेल्या पंचवीस तीस वर्षापूर्वी तुम्ही आम्ही सगळे त्याला साक्षी झालो आता ज्यांच्या त्यांच्या नळ आहे त्यांना पाणी पुरवठ्याची अजिबात काही गरज वाटत नाही म्हणजे नळावर खूप काही पाणी येते आणि टँकर आता असा एखाद दुसरा कुठे दिसला तर बिल्डिंग व्यवसायासाठी परंतु पाणी पुरवण्यासाठी ज्यांच्याकडे नळ आहे त्यांना टँकरची गरज भासत नाही

देवकी ने आपला आपण पारंपरिकले खतला 167 कोटी बनले आहे आणि त्याच्यातून 190 एमएलने पाणी आपल्याला मिळणार आहे 1 एमएलने म्हणजे 10 लाख लिटर सुसरी गावाचा सुसरी डॅम आहे त्याला 16 कोटी बनले आहे त्याच्यातून 180 एमएलने पाणी मिळणार आहे तुळसापाडा एक आणि दोन जे आहे त्याच्यातून 75 एमएलने राजा बेटी दिला आहे कामांसाठी म्हणजे कोणतरी वाटलेसे जोपुंडीला घरण आहे त्याच्यासाठी आपण दोन कोटी दिले आहेत त्याच्यातून किती पाणी पुरवठा होणार आहे हे एवढा पाणी पुरवठा भविष्यात देखील होणार आहे तो पंचवीस वर्षात ही लोकसंख्या होणार आहे त्याला पुढे एवढी प्रोव्हिजन आपण केलेली आहे अमृत योजना जर गेल्या वेळेला विधानसभेच्या पुढे आपण महावेळाला उद्घाटन केलं सातशे चारशे चार कोटीच्या कामांचं त्याच्यात तुमचं जनकुंप वितरण नलिका डिस्ट्रीब्यूशन काही वगैरेचा कामाचं भरायचे आणि काम चालू आहे कामाचा शुभारंभ झालेला आहे तर अशा प्रकारे पाण्याची नवीन भविष्यात आपण केली आहे विद्युत पुरवठा आपण केला हा पंधरा वर्ष आपण बघितलं असेल तर तीन तीन तास लोड शेडिंग व्हायची आज दिल्लीला लोड शेडिंग पूर्णपणे बंद झालेलं आहे काही टेक्निकल प्रॉब्लेम असतात वीज जाते परंतु लोड बंद झालेलं आहे तरी पुढची वाढती मागणी लक्षात घेता जुलै दोन हजार चोवीसच्या पावसाळी चार पॉवर स्टेशन मंजूर केलेले आहे त्यातलं चिखल डोंगराचं काम चालू झालेलं आहे एच डी आय मिळणार आहे कामण आणि सोपारा अशा चार ठिकाणी आणखी मोठी पॉवर स्टेशन होणार त्याच्या माध्यमातून विद्युत पुरवठा होणार पूर्वी केलेली काम पस्तीस वर्षात काय बोलतायत ते दोन हजार सात ला चारशे

एक वाहनाची परिस्थिती होती दोन वेळा तो दो रस्ता कोणत्याही व्यापाऱ्यांचं नुकसान न करता भरून जाईल तरी आज ट्रॅफिक होते त्यानंतर लिंग रूट मंजूर झालेला आहे नायगाव आहे खाली होता फुल तो दोन हजार सात शंभर कोटी मंजूर झाले दोन हजार पंधराला सात नऊशे पंच्याहत्तर कोटी मंजूर झाले जुलै दोन हजार चोवीस एक कोटी मंजूर झाले परंतु आपले किल्ल्यांनी त्यावेळेला मान्य केली की जी मेट्रो येणार आहे ती नायगावपर्यंत खाडीवर डबल डेकर ब्रिज दुण। बनवून खालून वाहन जातील आणि वरून मेट्रो येईल अशा प्रकारे मागणी केलेली आहे आणि त्या कामालाही मंजुरी मिळाली आहे मेट्रो नंबर तेरा ती मागणी करण्याचं कारण की मेट्रो नऊ आहे आहे बाहेरगंगी दैसर त्याचा मेट्रो स्टेशन म्हणजे त्याला आरशे म्हणतो

मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल आपल्या आहे आणि आपल्या तिने आपल्याला मागणी केल्याप्रमाणे करण्याची त्याच वेळेला तिथे हॉस्पिटलची जागा आहे ती न्यायाधीशांच्या निवासस्थानासाठी मंजूर केलेली होती परंतु त्याच्या हॉस्पिटल व्हावं म्हणून तत्काल मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेला पत्र दिलं त्यावेळी राजेश कुमार मीना हे सचिव होते आणि ही जागा वसईकार शहर महापालिकेच्या नावावर करावी ही आपण त्यावेळेलाच मागणी केली होती आता ती मंजूर झाली तर या प्रकारे हे

मेळा योजना एवढ्या प्रसिद्ध आहेत की विधानभवनाच्या आपल्या जोडीला असताना महिला आमदार आपल्या ऑफिस मध्ये आलेले आहेत आणि तुमच्या योजनाची पुस्तिका आम्हाला द्या की जेणेकरून आम्ही आमच्या भागात योजना राहू आणि अशा प्रकारे महिला आमदारांना आपण आपले

5000 आना भी नारा कमी बने ऐसे एक करके नीचे 7000 विज्ञान चीज़ खोल क्या आपैस के दोनों हैं या आपैस के खोल महिला हैं क्या इंजीनियर यूपीसी एफ़पीसी परीक्षा भी आ रहे हैं तब सब अपनी परीक्षा तेरा एक संदर्भ गर्म आये अभी साकार आने दो तो कि क्या मात्रा तो अलग विज्ञान कि सीए डॉक महिलांना आणखी देखील आपल्या समजा

जिव्हा मी संस्कृतमार्फत आपल्या कार्यक्रमच्या आपण बाकीचं वाटलेल्या टी वातावरण वाटता दिलेलं आहे आणि त्यांना दुसराकडे बाईक मिळाला पण आपल्या कार्यालय था प्रयत्न मिळते अशी अनेक कामं झालेली आहेत आता कायचं एक उदाहरण आपल्या

Thank uh you. -huh. पहिली जी सभा होत आहे तर आपली सगळ्या मागे आपल्या काही वेगळी करत नाही तर ती काही नावं जायला वेळेल उमेदवारीच्या माध्यमातून कोण आपाकडे जायला लागतो आमच्याकडे जायला होत्यांनी उमेदवार शोधावा किंवा सांगावा

आताची कशी करा तो पैसेच नाही तर अशी अनेक कारण सगळ्यांना आपण स्वतः उमेदवार आहात असं समजा किंवा आपली बॉडी कशी ह्याच्यावर सगळ्यांनी लक्ष केंद्रित करा आणि जास्तीत जास्त बहुमताने म्हणजे आपला दोन हजार पंधराच्या निवडणुकीचा रेपॉर्ड होता एकशे पंधरा पैकी शहाण आपले होते तर ह्या दृष्टीने आपण सगळ्यांना जनतेची विनंती आपल्या सगळ्यांना आपण ज्या